आघाडी तिसरी, मेळावा पहिला। तिसरी आघाडी आता 26 तारखेला संभाजीनगरमध्ये असणार आहे। तिसऱ्या आघाडीचा पहिला मेळावा हा संभाजीनगरमध्ये 26 तारखेला होणार असल्याची माहिती समोर येते। Bachchu Kadu, Sambhajiraje आणि राजू शेट्टी यावेळी उपस्थित राहणार आहे। विधानसभा निवडणुकीपूर्वीच मराठवाड्यातील राजकारण तापत असल्याचं चित्र आहे। राष्ट्रीय नेत्यांसह राज्यातील नेत्यांच्या मराठवाड्यात फेऱ्या वाढलेल्या आहेत। परिवर्तन महाशक्ती म्हणजे तिसऱ्या आघाडीचा पहिला मेळावा हा संभाजीनगरमध्ये आयोजित करण्यात आलाय। 26 सप्टेंबरला मेळावा होणार आहे। विशेष म्हणजे मेळावा घेण्यासाठी वेगवेगळ्या जागेची पाहणी देखील आता करण्यात येते आहे। आपले प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडलेत। विजय, काय अधिकची माहिती?
नक्कीच नीलम, जर पाहायला गेलं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये तिसऱ्या आघाडीची जी आहे ती मेळावा पार पडणार आहे. नुकतेच विधानसभेच्या तोंडावरती जे आहे तिसरी आघाडी झालेली आहे आणि यामध्ये Bachchu Kadu, Sambhajiraje, Raju शेट्टी हे उपस्थित असणारे. या तिघांनी मिळून जे आहे ती विधानसभा निवडणूक एकत्र लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे आता कोणाला किती जागा मिळवायच्या या जागेचा मेळावा घेण्यात येणार आहे. संपूर्ण तिन्ही आघाडीचे कार्यकर्ते जे आहेत ते छत्रपती संभाजीनगरमध्ये येणार आहे आणि त्या ठिकाणी त्यांची बैठक देखील पार पडणार आहे आणि या बैठकीमध्ये आता मेळावा होणार आहे. मेळाव्यामध्ये देखील आता तिन्ही जे आहेत तिघे जण जे आहेत ते आता आपापल्या कार्यकर्त्यांना जे आहे ते मार्गदर्शन करणार आहेत आणि येणाऱ्या विधानसभाचं राजकारण जे आहे ते आता मराठवाड्याचं आता अनेक ठिकाणी तापल्याचं पाहायला मिळत आहे, कारण तिसरी आघाडी घडत आहे. एकीकडे राजकारण तापताना पाहायला मिळत आहे. नीलम.
धन्यवाद विजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी।